नमस्कार मित्रांनो, यमी टेस्ट घेऊन येत आहे हिरव्या मुगाचे डोसे. चला तर मग बघूया आपण मुगाचे लुसलुशीत डोसे कसे बनवायचे. हिरवे मूग मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातलेले. डोशासाठी मिक्सरच्या भांड्यात मी मिरच्या, एक छोटंसं आल्याचा तुकडा मी ठेचून घातला आहे. त्याचबरोबर लसणाच्या 2 पाकळ्या आणि 2 ते 3 चमचे रवा घातला आहे. आता त्यामध्ये 2 चमचे मी दही घातलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचं. त्यामध्ये थोडं पाणी घालून मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं. एका भांड्यात 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठात मी थोडं पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अगदी गुठळ्या न होता ते छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मिक्सरला वाटलेलं जे वाटण आहे ते त्यामध्ये घालून ते सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये पाणी घालून आपण ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत. ते सगळं मिक्स करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले हिरवे मूग घालून त्याच्यात थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता छान मी मूग बारीक करून घेतलेत. आता हे सगळं वाटण ह्या तांदळाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये घालायचं. आणि सगळं व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता त्यामध्ये थोडासा सोडा घालायचा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान हलवायचं पीठ. पीठ जास्त घट्टही नको, जास्त पातळ पण नाही करायचं. जशी कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये दिसत आहे ना तशी तुम्ही करा. अशा प्रकारे डोशाचं पीठ तयार आहे. आता गॅस लावून गॅसवर तवा ठेवायचा. तव्यावर तेल लावायचं.
तवा गरम झाल्यानंतर आपण डोसे काढायला घ्यायचे. तवा गरम झालेला आहे. आता मी पळीभर पीठ घेतलंय, ते पहिला तव्यावर ओतलंय. त्याच्यानंतर हळूहळू हळू असं गोलाकार ते पीठ पूर्ण तव्यावर पसरवायचं. तवा चांगला गरम झाल्यामुळे डोश्याची खालची एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची. अगदी लालसर होईपर्यंत थोडी भाजून घ्यायची. कडेने तेल सोडायचं म्हणजे आपला डोसा चिकटत नाही. आता डोशाची एक बाजू व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि ती मी आता परतत आहे. आणि अशा प्रकारे मुगाचे लुसलुशीत डोसे तयार आहेत आणि ते तुम्ही सॉस किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.